राज्य सरकारनं दहा ऑक्टोबरच्या यादीत एकोणतीस तालुक्यातील दोनशे ब्याऐंशी तालुक्यांचा समावेश केला आहे. यापैकी एकतीस तालुके अंशतः बाधित आहेत तर दोनशे एक्कावन्न तालुके पूर्णतः बाधित आहेत. नव्यानं जे काही या यादीमध्ये जोडण्यात आलेले आहेत अशा तालुक्यांचा आकडा आहे एकोणतीस, म्हणजेच एकोणतीस तालुके हे नव्यानं यामध्ये समावेश त्यांचा करण्यात आलेला आहे. आता अंशतः बाधित तालुके कोणते? तर नाशिकमधील कळवण, देवळा, इगतपुरी, धुळे जिल्ह्यातील धुळे, साक्री, सिंदखेडा, अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर, संगमनेर, अकोले, त्यानंतर पुणे जिल्ह्यातील हवेली, इंदापूर, सांगली जिल्ह्यातील कडेगाव आणि सातारा जिल्ह्यातील सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, शिरोळ, पन्हाळा, बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा, संग्रामपूर, गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरा अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव, गडचिरोली या जिल्ह्यातील चामोर्शी, कोरची वरील तालुक्यांचा समावेश अंशतः बाधित तालुक्यांमध्ये करण्यात आलेला आहे.